नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आणि आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वापी येथे चाइल्ड मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर वापी येथे पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. पतंग आणि गुजराती संस्कृती यांचं एक अतूट नातं आहे आणि म्हणूनच संक्रांतीच्या निमित्ताने पतंग महोत्सवाचं आयोजन निरनिराळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून केलं जातं. शारीरिक सुदृढता राहावी यासाठी धावण्याचे महत्त्व आणि तंदुरुस्तीचं महत्त्व कळावं यासाठी वलसाड जिल्ह्यातील वापी येथे academy of paediatrics charitable trust या संस्थेच्या वतीनं बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा ते वयवर्ष पाच ते चौदा या वयोगटातील मुलांसाठी वापी चाइल्ड मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्पर्धेसाठी पाच ते सहा वयोगटातील मुलांसाठी एक किलोमीटर, सात ते आठ वयोगटातील मुलांसाठी दोन किलोमीटर, दहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी तीन किलोमीटर धावण्याची स्पर्धा ठेवण्यात आली आणि ही स्पर्धा मोठी दमण येथील light house B side Meera cafe आणि जेटी या दरम्यान पार पडली. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरवण्यात आले. लहान मुलांनी घेतलेल्या उत्स्फूर्त सहभागाबाबत सर्व सहभागी स्पर्धकांचे कौतुक करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध मालिका तारक मेहता का उलटा चष्मा चे गोगू, गोली, टप्पू, गोगी यांनी हजेरी लावून कार्यक्रमात रंगत वाढवली आणि त्यामुळेच मुलांमध्ये स्पर्धेसाठी प्रचंड उत्साह दिसून आला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा, आपली मतं कमेंटद्वारे आम्हाला कळवा.